करतोय सत्य कथन मी केवळ कयास नाही, करतोय सत्य कथन मी केवळ कयास नाही, जगलो तुझ्याविना मी झालो खलास नाही. होतीस उर्वशी तू, होतीस उर्वशी तू, होतीस अप्सराही, पर विश्वामित्र बनण्याचा कधी केला प्रयास नाही. विश्वामित्र माहिती आहे का? म्हणजे हनी ट्रॅप त्यावेळेपासून. पर विश्वामित्र बनण्याचा कधी केला प्रयास नाही, या फसवणुकीने तुझिया इतके मला समजले, प्रेम भंगाहून क्रूर दुसरा जगतात त्रास नाही. नमस्कार, सुहास चव्हाण. मगाचपासून प्रेमाच्या खूप कविता झाल्या, पण प्रेमाचा जो कविता दुसरा पार्ट जो आहे तो खूप कमी जणांना माहिती आहे, दाखवायचा प्रयत्न करतोय. ती अनेकातली एक आवडू लागली की सगळंच बदलतं. ती अनेकातली एक आवडायला लागली की सगळंच बदलतं. काय काय आणि कसं बदलतं बघा. हेअरस्टाईल, कपडे, चप्पल, शूज, सँडल सगळं सगळंच बदलतं. चेहऱ्याचा रंग बदलतो. काळा असेल तो गोरा होतो, गोरा असेल तो गुलाबी बनतो. होय, ती आवडायला लागली की चेहऱ्याचा नूरच बदलतो. दिवसा उजेडीही चंद्र दिसू लागतो, दिवसा उजेडीही चंद्र दिसू लागतो, एकटा एकटाच गालात हसत बसतो. जाळं विणलं जातं मनात प्रेमाचं आणि हा अलगद त्यात फसला जातो. बरं, कामधंद्याबद्दल म्हणाल तर कामधंदा काहीही नसतो, बापाच्या कमाईवर जगत असतो. म्हणजे हा बाईकवर, बाप ई एम आयवर. कामधंदा काहीही नसतो, बापाच्या कमाईवर जगत असतो. दिखावा मात्र असा की नवकोट नारायणही फिका भासतो. इतकं करूनही त्या अनेकातल्या एकीला त्याचा काहीही पत्ता नसतो. इतकं करूनही त्या अनेकातल्या एकीला त्याचा काही एक पत्ता नसतो. हा मात्र तिच्या पत्त्यावर नित्यनेम घिरट्या घालीत असतो. एक दिवस असा येतो त्या घरट्यातलं पाखरू उडून जातं. एक दिवस असा येतो त्या घरट्यातलं पाखरू उडून जातं आणि याचं जग मात्र विराण होतं. मग एकतर विरहाच्या कविता लिहिल्या जातात किंवा मग त्या देवदासाच्या हातात ग्लास दिसू लागतं. एकतर्फी प्रेमात हे असंच होतं, एकतर्फी प्रेमात हे असंच होतं. Thank you.